नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha, ही राही, पाठी मम्मी आणि काकी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज रोशनी वहिनीचं डोहाळे जेवण आहे, तर आम्ही सगळे तिकडे चाललो आहे आणि येता येता गणपती बाप्पांच्या पाया पडून येण्याचा पण मनात आहे. तर तुम्ही पण चला डोहाळे जेवणासाठी आणि बाप्पांच्या दर्शनासाठी. इथे ना रियावाल्याच्या इथे ना मग
मम्मी पाटण्या साडी बघ किती वर झाली ती.
भारतीय आहेत ते. डोहाळे जेवण झाल्यानंतर आम्ही आमच्या सुनादादाच्या घरी गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी गेलो होतो. सुनादादा आणि अनादादाने ग गणपती बाप्पांना झोपडीमध्ये विराजमान केलं होतं. आता तुम्ही म्हणाल आम्ही एकाच घरी दर्शनासाठी गेलो का? तर नाही, आम्ही आणखीही काही घरांमध्ये दर्शनासाठी गेलो होतो, पण त्याचा एक डिटेल व्हिडिओ परवा आपल्या चॅनलवर येणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आणि हा व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही पण गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. आज सकाळपासूनच माकडांनी एवढा हैदोस घातला नाही आहे ना की जग्याबाबांच्या मळीमध्ये त्यांनी ना मोठ तोशीचा वेल लावला होता, म्हणजे काकडीचा, त्याला मोठं काकडं पण धरलं होतं. आणि आता उद्या जेव्हा हौसे आहेत तर तेव्हा ते काकडी लागणार पण होती, पण माकडं घेऊन गेले. काय करायचं, त्यांच्या वाट्याचं होतं ते घेऊन गेले. पण आम्ही यंदा कोकणात राहूनही काकडी खाल्ली नाही आहे याचं दुःख आहे आणि त्या माकडांचा राग पण आहे. असो, मी आत्ता कचरा टाकायला आले होते, म्हटलं मोबाईल घेऊन जाऊया कारण समोरच आपलं शेत आहे तर दाखवता येईल. आपल्या मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आत्ता पोटरी भात पोटरीस यायला लागेल, भात पसावायला लागेल, तर भाताला पोटरी यायला लागली आहे, दाणे धरायला लागले. तर मी तुम्हाला दाखवते की भाताला पोटरी यायला लागली आहे किंवा दाणे कसे तयार झालेत ते आपण बघूया. पण किती सुंदर नजारा आहे, छान दिसतंय आपलं आता हे शेत. आणि आता सगळ्याच रोपांना नाही, कुठे कुठे पोटरीस धरायला लागलेत, पण आता थोड्याच दिवसात सगळीकडे दाणेच दाणे पाहायला मिळतील. मी दाखवते तुम्हाला. हे पहा, हे दाणे आता हळूहळू तयार व्हायला लागलेत.
हे बघा, तुम्हाला माहिती आहे, दाणे अगदी काही लगेच पक्के असे तयार होत नाहीत. जसं की आपली निर्मिती होते आईच्या पोटामध्ये, आपण एका पेशीपासून तयार झालेलो असतो, तर अगदी त्याच पद्धतीने यांचं या दाण्यांचंसुद्धा असतं. एका द्रवपदार्थापासून ते तयार होतात. आता तुम्ही जर हे दाणे फोडून पाहिलात तर ह्याच्यामधून ना पांढऱ्या रंगाचा द्रव बाहेर पडतो, ज्याला मी लहानपणी ना भातातून दूध येतंय असं म्हणायचो. बघूया आपण याच्यामध्ये कुठे सापडतंय का आपल्याला. नाही, अजून हे खूप कोवळं आहे, खूप कोवळं आहे. आपण दाखवू लगे लवकरच, जेव्हा हे दूध थोडंफार तयार होईल तेव्हा. गणपती बाप्पा घरी आला की त्याला काय खायला घालू, त्याच्यासाठी काय गोडधोड करू आणि काय नको असं होऊन जातं. त्या दिवशी आमच्या घरामध्ये आम्ही गुलाबजाम बनवले होते आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा कधी घरात गुलाबजाम बनतात ना, ते तळण्याची ड्युटी माझ्याकडे असते, कारण मम्मी म्हणते माझ्या इतकं चांगले गुलाबजाम कोणीच तळत नाही. त्या दिवशी होती गौरी आवाहन होतं. आता आमच्या घरी काही गौरी येत नाही, पण ही सोनारांची गौरी आहे जी सगळ्याजणी मिळून घेऊन आल्यात. आणि त्या दिवशी पाऊस पण भयंकर पडत होता. गौरी ओल्या पावलांनी आली आणि त्यामुळे आमच्याकडे अशी पद्धत आहे, असं म्हटलं जातं की गौराई जर ओल्या पावलांनी आली तर ती जाताना विसर्जनाच्या दिवशीसुद्धा पाऊस असतो. आता ही रात्री टिपलेली काही दृश्य आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.